समुद्राला कधीही हलक्यात घेऊ नये, कारण समुद्राचे पाणी इतके अनपेक्षित असतं की याच्या लाटा कधी तुम्हाला आतमध्ये ओढून घेऊन जातील तुमचं तुम्हालाच समजणार नाही. आजवर कित्येक मोठमोठ्या बोटा देखील समुद्राने आपल्यात सामावून घेतल्या आहेत. त्यामुळेच समुद्रकिनारी गेल्यावर कधीही निष्काळजीपणा करू नये, अन्यथा हे आपल्या जीवावर बेतू शकते. याचीच प्रचिती देणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसते की समुद्राची मजा लुटण्यासाठी एक मुलगी आपल्या आईसोबत समुद्रकिनारी गेली. यावेळी त्या समुद्रालगत किनाऱ्यावर वातावरणाचा आनंद लुटत होत्या. मात्र त्यांचा हा आनंद काही काळापुरताच मर्यादित राहतो आणि पुढच्या क्षणी समुद्राच्या भल्या मोठ्या लाटा वेगाने किनाऱ्यावर येऊन धडकतात आणि आई मुलीला आपल्याकडे खेचतात. दरम्यान आईला किनाऱ्यावर येण्याची संधी मिळाली, पण तिची मुलगी मात्र पाण्यात वाहून जात होती. जणू मृत्यू तिला आपल्याकडे खेचत होता. आईला जगाचे दैवत मानले जाते. सर्वांची काळजी घेणारी ही आई वेळ आल्यावर रौद्र रूप देखील धारण करू शकते. व्हायरल व्हिडिओ देखील पुढे असंच काहीसं घडतं. आपल्या मुलीला समुद्र आपल्याकडे खेचत असल्याचे पाहून ती प्रसंगावधान दाखवते आणि त्वरित पुढे जाऊन आपल्या मुलीला खेचत बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. सुदैवाने शेवटी एक भली मोठी लाट किनाऱ्यावर आली आणि त्यासोबत या मायलेकी अखेर किनाऱ्यावर येतात. यानंतर इतर लोकही पुढे येत त्यांची मदत करू लागतात. व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून अनेक युजर यावरती प्रतिक्रिया देत आहेत. त्यातील एका युजरने लिहिले की, काय गरज होती जवळ बसायची, मेंदू गुडघ्यात हाय काय? तर दुसऱ्या एका युजरने लिहिले, आईचं काळीज इतकं धाडस करू शकतं. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.